जितना इन दलितों पे गुजरा है ना, किसी और पे गुजरता तो गुजर गए रहते लोग। बहुत सहा है उन लोगों ने। अब सब ये चीज रियलिटी है बाबू। आपको पता है केरल में एक जगह था त्रावणकोर, वहां दलित महिलाओं को स्तन नहीं ढकने दिया जाता था, उन्हें स्तन खोल के चलना पड़ता था, इसलिए कि वो दलित हैं, दिख सके। और अगर स्तन ढकना चाहती हैं तो टैक्स देंगी मूला कर्म। अब सोच सकते हैं ये देश में हुआ है, समझा? दलित जब चलते थे ना तो पीछे झाड़ू और बोरा बांध दिया जाता था रस्सी में कि उसके पैर के निशान मिट जाए।
सनातन धर्म म्हणजे काय किंवा सनातन या शब्दाचा अर्थ काय आणि सनातन हा धर्म आहे की नाही, आज आपण हे सविस्तर पाहणार आहोत. आणि एपिसोड सुरुवात करण्याआधी पहिली तर गोष्ट, आपण अभ्यास करत नाही, त्यामुळे चिंतन करायचा प्रश्नच उद्भवत नाही. बिना अभ्यास करता फक्त हवेत प्रतिक्रिया देणं, हवेत कमेंट करणं हे सर्वप्रथम बंद करा. सविस्तर पहिला अभ्यास करा, मग अभ्यासवृत्तीनं कमेंट करा. तर चला एपिसोडला सुरुवात करू. पूर्वीच्या काळी सनातन हा शब्द जास्त प्रचलित नव्हता. काही लोकांनी हा सध्याच्या युगात, सध्याच्या काळात सनातन हा शब्द खूपच प्रचलित केलेला आहे. याचा अर्थ असा नाही की सनातन या शब्दाचा उल्लेख कोणत्याच धर्मात किंवा कोणत्याच धर्मपुस्तकात मिळत नाही असे नाही. तर माझ्या हातामध्ये भगवद्गीता आहे, पाहू शकता. तर यामध्ये अध्याय 1 श्लोक नंबर 39मध्ये नमूद आहे. तिथं सनातन या शब्द आपल्याला सापडतो त्या श्लोकामध्ये. तर श्लोक वाचून दाखवतो आणि त्याचा अर्थही सांगतो तुम्हाला. कुलक्षय प्रणश्यती कुलधर्मा सनातना धर्मे नष्टे कुल कृस्तन्यम धर्मो अभिभवत्युत. याचा अर्थ काय, तर कुटुंबातील व्यक्तीचे योग्य संवर्धन होऊन त्यांना आध्यात्मिक मूल्यांचे प्राप्ती होण्यास सहाय्यक अशा धार्मिक परंपरेविषयी अनेक तत्वे वर्णाश्रम संस्थेच्या म्हणजे चार वर्णाच्या पद्धतीमध्ये सांगण्यात आली आहे. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत होणाऱ्या सर्व पवित्र संस्काराचे दायित्व कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींवर असते. पण अशा ज्येष्ठ व्यक्तींच्या मृत्यूमुळे कुटुंबातील वंश परंपरागत संस्कार नष्ट होतात. त्यामुळे कुटुंबातील सदस्य अधार्मिक गोष्टी करण्यास प्रवृत्त होऊ शकतात आणि आपल्या आध्यात्मिक मुक्तीचा मार्गही गमावू शकतात. म्हणून कोणत्याही कारणासाठी कोणत्याही कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींची हत्या होऊ देऊ नका. थोडक्यात काय, जो अज्ञानी आहे तो खून करतो किंवा आत्महत्या करतो ते होऊ देऊ नका. सकारात्मक विचार करून सगळ्यांना सोबत घेऊन पुढे चला. याचा अर्थ हा होतो. आणि माझ्या हातात धम्मपद आहे बुद्धांचं, पाहू शकता, त्रिपिटक आहे. यामध्येही सनातन या शब्दाचा आपल्याला उल्लेख मिळतो. या शब्दाचा आपण अर्थ काय ते तर पाहूच, पण हे पाली भाषेत उल्लेख मिळतो आपल्याला. तर तुम्हाला सांगतो, की न हि वैरेण वैराणी समन्तीत कुदाचन अवैरेणच समंती ऐसे धम्मो सनंतनो. अर्थात याचा अर्थ काय, तर वैराने वैर कधीच शांत होत नाही, अवैरानेच ते शांत होते. हाच सनातन धर्म आहे. थोडक्यात काय, तर तुमचा कोणी वैरी असेल, शत्रू असेल तर त्याच्यावर तुम्ही रागावू नका, त्याच्यावर रागाला येऊ नका, त्यामुळे अधिक वैरत्व, शत्रुत्व वाढेल. रागाने वैर कशाला वाढवता? वैरत्व हे तर अवैराने शांत होत असते. अजून पुढे जाऊन सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एवढ्या तेवढ्याला एखाद्या व्यक्तीला समजून न घेऊन त्याच्यावर रागावू नका, डोके शांत ठेवा, आपोआपच मार्ग निघेल. थोडक्यात काय, take a decision with a calm mind. सनातन या शब्दाचा उल्लेख ब्राह्मण, बौद्ध, जैन व शीख यांचे जे धर्मपुस्तक आहेत, यांचे जे धर्म ग्रंथ आहेत यामध्ये भरपूर वेळा आढळतो, त्यात काही दुमत नाही. सनातन या शब्दाचा समानार्थी शब्द नित्य किंवा शाश्वत, चिरकाल असा असतो. भरपूर वर्षापासून चालत आलेला आणि पुढेही चालत राहणारा असा अर्थ त्याचा होतो. याचाच अर्थ सर्वच धर्म चिरकाल आहेत, नित्य व खूप वर्षानुवर्ष चालत आलेले आहेत, अर्थात तेही सनातनच आहेत. उदाहरण द्यायचे म्हणले किंवा उदाहरण द्यायचे झाले तर बुद्ध, जैन, शीख, मुस्लिम, ख्रिश्चन व पारशी आणि उर्वरित अजून काही धर्म हे भरपूर वर्षापासून चिरकाळापासून चालत आलेले आहेत आणि आजही अस्तित्वात आहेत. याचाच अर्थ हे सनातन किंवा सनातनी आहेत. मग यांनी पण आपल्या धर्माला सनातन धर्म म्हणून संबोधले पाहिजे, पण जास्त करून ते संबोधत नाही. जैन, बौद्ध व शीख हे लोक आमचा धर्म सनातन आहे असे म्हणतात. उदाहरण द्यायचे झाले तर बौद्ध धर्म सनातन आहे, जैन धर्म सनातन आहे, शीख धर्म सनातन आहे. थोडक्यात काय, आधी धर्म लावतात, मग सनातन हा शब्द त्याच्या पुढे लावतात. पुढे जाऊन विचार केला तर आपल्या बुद्ध धर्मीय भावंडांना विचारले तुम्ही कोणत्या धर्माचे पालन करता, ते थेट म्हणतील आम्ही बुद्धिस्ट आहोत. आणि आपल्या जैन धर्मीय भावंडांना विचारलात तुम्ही कोणत्या धर्माचे पालन करता, तेही म्हणतील आम्ही जैन आहोत. आपल्या मुस्लिम भावंडांना तुम्ही विचारलात तुम्ही कोणत्या धर्माचे पालन करता, तेही म्हणतील आम्ही मुस्लिम आहोत. पुढे सध्या भारतात बहुसंख्य जे लोक आहेत ब्राह्मण वैदिक धर्मात, ते ब्राह्मण धर्मातील किंवा वैदिक धर्मातील आहोत असे म्हणत नाहीत. ते म्हणतात आम्ही हिंदू आहोत, आम्ही सनातन आहोत असे म्हणायची एक चाल, एक रीत आपल्या मानसिकतेमध्ये पूर्वीपासून रुजवलेली आहे. का बरं अशी रीत पाडली, त्याचे कारण काय, तर वर्णव्यवस्था. ती वर्णव्यवस्था प्रखरपणे दिसू नये समाजाला म्हणून त्यांनी कधी हिंदू कधी सनातन या शब्दाचा उपयोग करून आपल्या डोक्यात भिनवलेली आहे, फिट केलेली आहे आणि त्यांनी या शब्दाचा उपयोग धर्म म्हणून केलेला आहे, बाकी काही नाही. याविरुद्ध त्यांनी ब्राह्मण धर्म किंवा वैदिक धर्म हे सनातन आहे असे म्हणायला हवे. आणि हिंदू हा धर्म नाही, वैदिक धर्म आहे, ब्राह्मण धर्म आहे. संविधानामध्ये आर्टिकल 25 मध्ये हिंदू हा शब्द फक्त सोयीसाठी घेतलेला आहे, बाकी काही नाही. या संदर्भात मी एक मागे एपिसोड बनवलेला आहे, त्यामध्ये हिंदू धर्म नाही या संदर्भात सखोलवर माहिती दिलेली आहे, अवश्य पहा तुम्ही. थोडक्यात काय, सनातन शब्द, हिंदू शब्द हे फक्त विशेषण आहे, ॲडजेक्टिव्ह आहे. या नावाचा कोणताच धर्म अस्तित्वात नाही. आता तुम्हाला कळाले असेल की सनातन या शब्दाचा अर्थ नित्य व फक्त विशेषण आहे. सनातन या नावाचा, या शब्दाचा कोणता धर्म अस्तित्वात नाही, पण सर्वच धर्म हे सनातन आहेत, नित्य वर्षापासून चालत आलेले आहेत. सुशिक्षित अशिक्षित जे लोक आहेत बहुसंख्येने, त्यांनी फक्त हे तीन गोष्टी लक्षात ठेवा की बहुसंख्याक जे लोक आहेत ते ब्राह्मण धर्मात आहेत, अजून ते वैदिक धर्मात आहेत, त्याचे पालन करतात ते. पहिली ही की चौथ्या पाचव्या शतकात म्हणजे 1500 वर्षाखाली पारशी लोक भारतात आले. भारतात येण्यापूर्वी उत्तर पश्चिम दिशेने 7 नदी वाहतात, त्याला सप्त सिंधू म्हणतात. पारशी लोकांना सव्यवस्थित उच्चारता न आल्यामुळे, प्रोनाऊन्सिएशन त्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांनी स न म्हणता आल्याने स ला ह म्हणून उच्चारत सप्त सिंधूऐवजी हप्त हिंदू झाले. पुढे 9व्या व 10व्या शतकात मुस्लिम राजांना शासन करायचे होते. प्रशासकीय सुविधेसाठी त्यांनी सर्व भारतीयांना अर्थात ब्राह्मण वैदिक धर्म, बुद्ध धर्म, जैन धर्मातील सर्व लोकांना हिंदू म्हणून उच्चारले. पुढच्या काळात ब्रिटिश लोकही भारतात आपले आले, इंग्रज लोकही आले, त्यांनी नवीन शब्द भारतीयांना दिला, तो म्हणजे हिंदुइझम हा शब्द व्यवहारात आणला त्यांनी, ब्रिटिशांनी. पहिली तर ही गोष्ट झाली हिंदू या शब्दाचा इतिहास आणि सनातन या शब्दाचा इतिहास आपण आता पाहिलेलो आहोत. आणि दुसरी गोष्ट, आता संविधानामध्ये हिंदू कोड बिलाचं नाव काही लोक सांगतात, त्याचा अभ्यास किती लोकांनी केलेला आहे काय माहीत नाही. त्यामध्ये हिंदू हा शब्द सोयीसाठी घेतलेला आहे फक्त. आणि हिंदू कोड बिलामध्ये, संविधानामध्ये भारतात ज्या धर्मांचा विकास झालेला आहे, उगम झालेला आहे, थोडक्यात अस्तित्वात आलेले आहेत भारतातील जे धर्म, त्यांचा हिंदू या शब्दाने उल्लेख केलेला आहे हिंदू कोड बिलामध्ये आणि आर्टिकल 25 मध्ये संविधानामध्ये. तिसरी गोष्ट, हिंदू या शब्दाचा आणि सनातन या शब्दाचा कोणता धर्म अस्तित्वात नाही, तर वैदिक धर्म आहे आणि ब्राह्मण धर्म आहे. आता काही धर्मगुरू, बुवा बाबा हे सनातन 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 म्हणून 24 तास ओरडत असतात. टीव्हीवर काही लोक आहेत ते पण ओरडतात सनातन सनातन धर्म म्हणून. तर सनातन म्हणजे काय, नित्य काळापासून चालत आलेला. तर तुम्ही लोकांनी अशा लोकांना विचारले पाहिजे की बाबा कोणता धर्म आहे जो की नित्य काळापासून चालत आलेला आहे, तर त्यांच्या तोंडातून ब्राह्मण किंवा वैदिक धर्म म्हणून यायला पाहिजे, पण तसे येणार नाही. कधी हिंदू शब्द तर कधी सनातन शब्दाचा उपयोग ते करतात. का करतात ह्या शब्दाचा उपयोग? कारण हा धर्म हा मुळातच वर्णव्यवस्थेवर, मुळातच डिस्क्रिमिनेशनवर, भेदभावावर अवलंबून आहे. त्यामुळे आता सर्व कळाले असेल की तुम्हाला हिंदू सनातन या शब्दाचा कोणता धर्मच अस्तित्वात नाही आहे, तो फक्त वेदापासून चालत आलेला वैदिक धर्म, ब्राह्मण धर्म, आणि या धर्माला चालवणारे पण ब्राह्मण वर्गच आहेत. या तीन गोष्टी लक्षात ठेवा. अजून काही कळाले नसेल तर अभ्यासवृत्तीने अभ्यास करा, सर्व गोष्टी तुम्हाला समजतील आणि कळाले तर तुम्ही जरूर सक्षम व्हाल आणि जागृत व्हाल. जय हिंद. मी Sushant Gavali.